नमस्कार मित्रांनो, राज्यात 2020 ते 2022 या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांच्या व इतर मालमत्तेच्या झालेल्या नुकसानीकरिता 25 जिल्ह्याच्या बाधितांना मदत वाटप करण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्यासाठी 27 मार्च 2024 रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून एक शासन शुद्धीपत्रक निर्गमित करण्यात आले आहे. तर मित्रांनो, कोणकोणत्या 25 जिल्ह्यांच्या शेतकऱ्यांना 2020 ते 2022 या कालावधीत झालेल्या नुकसानीची मदत मिळणार आहे ती सविस्तर संपूर्ण यादी आणि किती रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि साईडचे बेल आयकॉन नोटिफिकेशन वरती प्रेस करून ऑल नोटिफिकेशन मिळवत जा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, राज्यात सन 2020 ते 2022 या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीपोटी त्यांना मदत वाटप करण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत दिनांक 27 मार्च 2024 रोजी काढलेला हा शासन शुद्धीपत्रक आहे. तेव्हा मित्रांनो, यामध्ये 25 जिल्हे कोणकोणते आहेत हे जाणून घेण्यापूर्वी किती रुपयांचा निधी मंजूर करून वाटपास मान्यता देण्यात आली आहे ते जाणून घेऊया. बघा मित्रांनो, सन 2020 ते 2022 या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीकरिता बाधितांना मदत वाटप करण्यासाठी 112 कोटी 39 लाख 21 हजार इतका निधी या ठिकाणी मंजूर करण्यात आला आहे. तर मित्रांनो, हा निधी कोणत्या 25 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे त्या 25 जिल्ह्यांची यादी या शासन शुद्धीपत्रकामध्ये देण्यात आली आहे. तर इथे बघा, रायगड, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, रत्नागिरी, भंडारा, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, नाशिक, नागपूर, वर्धा, जळगाव, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, हिंगोली, अमरावती आणि कोल्हापूर. तर अशा प्रकारे मित्रांनो, या 25 जिल्ह्यातील बाधित झालेल्या शेतकऱ्यांना लवकरच 2020 आणि 2022 या कालावधीत नुकसान भरपाई खात्यात जमा होणार आहे. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि असेच महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेत राहण्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.